ठाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय देण्याशी बै राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बैलाम प्रकार विनय बापू उपस्थित सर्वच सन्माननीय व्यासपीठ कारण का व्यासपीठावर सगळेच दिग्गज म्हणजे चुकून कोणाचं नाव राहू नये आणि आपण बरेच वेळापासून सगळेजण थांबले आहात त्यामुळं प्राधिक्षी नावं वगैरे नाही पंथऱ्या अर्थाने गेल्या तीन वर्षापासून मी त्या माडा विधानसभा मतदारसंघाच्या संपर्कात आलो आणि ज्या प्रकारचं प्रेम त्या जनतेनी मला माझ्या कुटुंबाला दिलं ते भाऊ माणसेरस आणि माडा ह्यात कधी मला तुझा भाऊ जाणवलाच नाही कारण का जाईल तिथं आपण की जाईल तिथं आपलेपणा हा मला दिसून यायला लागला आणि आपण बघतोच की मागच्या लोकसभेमध्ये आदरणीय दहशतभयांसाठी प्रचार करत असताना तालुक्यातल्या सगळ्याच नेते मंडळींनी अतिशय मनापासूनचे प्रयत्न केले आणि आपण सगळ्यांनी मिळून त्या तालुक्यातनं जवळपास बावन्न हजाराचं मता आदरणीय भैयांना दिलं आणि खऱ्या अर्थाने हे घडू शकलं कारण आपण सगळ्यांनी एकत्रित ताकद एक बाजूने लावली आणि उठून पुढच्या काळात देखील निश्चितप्रमाणे ह्या जनतेला परिवर्तनाची अपेक्षा आहे परिवर्तनाची वाट ही जनता पाहते परंतु खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी यंदाही एकत्रितपणाने काम केलं तर घडणं शक्य आहे कारण आज माड्यातली जनता ही केवळ कारखानदारी आणि कारखानदारीच्या आजूबाजूचा विकास आणि कारखानदारीचा राजकारणाला कंटाळी दिली आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या माळे तालुक्याला सर्वांगीण विकासाची गरज आहे आज तालुक्यात करत असताना रस्त्याची परिस्थिती आपण बघतोय आरोग्याची परिस्थिती बघतोय आज आपल्या तालुक्यामध्ये शिक्षणासाठी जर बघितलं तर अवघे एक दोन संस्था आहेत मी परवा दिवशी पंढरपूर म्हाडा आणि माणसेर अशा तिन्ही विभागाच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी किती आहेत मोजले आहेत तर पंढरपूरमध्ये जवळपास वीस हजार विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अभाव किती मोठा आहे हे त्या आकडे आपल्याला दिसून येते आणि निश्चितप्रमाणे आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून काम करत असताना इथून पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी निश्चितप्रमाणे आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायचा आहे आपण जर पाहिलं तर आदरणीय रंजदानांच्या माध्यमातून टेंबोलीचं बसस्थानक असेल ते बसस्थानक बस देखील पीओटी तत्ववर विकसित करण्यात यावं यासाठी आदरणीय रणजीदादा आणि भिड्या प्रयत्न करतायत त्याचबरोबर आदरणीय रणजीदाजांच्या माध्यमातून माळशेरसचा नदीकाठ असेल त्या माळशेरसच्या नदीकाठात आदरणीय रणजीदानी ह्या मार्फत जवळपास एकशे नव्वद कोटीचा रस्ता तिथं मंजूर केलेला आहे आदरणीय देश फर्यानी माझं उदय सामंत साहेबांना भेटले आपल्या पंढरपूर तालुक्यातल्या मेंढापूर हे गाव असेल तिथे एम आय डी सी स्थापन करण्यासाठी देखील आदरणीय भैया रंजदा प्रयत्न करत आहेत त्यामुळे निश्चितप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये गणेशदादा कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही पंढरपूर असेल माळसेरच असेल माडा असेल सगळ्यांना समान न्याय देऊन काम करण्याची भूमिका ही निश्चितप्रमाणे आपण सगळ्यांनीच करायची मी आधीचं जास्त काय बोलणार नाही कारण सगळ्यांनाच वेळ झालेले जेवायचं आहे निश्चितप्रमाणे मी आपल्या सगळ्यांना एवढीच खात्री देऊ इच्छितो की आदरणीय रेल्वेदारांच्या माध्यमातून असेल भैयांच्या माध्यमातून असेल एक मन आहे की वाढवी आपला असला की आपल्याला जेवायला व्यवस्थित नाही त्यामुळे आदरणीय भैया असतील आदरणीय दादा असतील यांच्या माध्यमातून त्यांचा आमदार फंड असेल खासदार फंड असेल किंवा जिल्हा नियोजनचा असेल गेल्या तीन वर्षापासून मी आपल्या संपर्कात आहेच त्यातल्या त्यात आपल्या तालुक्यासाठी जास्तीत जास्त त्या दोघांकडून आपल्याला कसा आणता येईल यासाठी निश्चितप्रमाणे पुढच्या काळामध्ये मा माझा प्रयत्न राहील अशाच प्रकारची व्हाईल आपल्या सगळ्यांना मिळतो आधीच काय बोलत नाही मला सगळे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि लोचून थांबवतो धन्यवाद बाबा